रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital aadivasi portal.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शहादा येथील ग्रामीण रुग्णालय परिसरात आज दुपारी उपचाराच्या प्रतीक्षेत एका अनोळखी वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या घटनेमुळे आरोग्य विभागाच्या निष्क्रिय कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अस्तंबा येथून परत येणाऱ्या यात्रेकरूंच्या वाहनाला चांदसैली घाटात अपघात झाला होता. अपघातात मृत झालेल्या व जखमी युवकांच्या वस्तू घाटात विखुरल्या गेल्या होत्या. या वस्तू गोळा करून मयत व जखमी युवकांच्या कुटुंबियांना कलावती पाडवी फाउंडेशन रुग्णसहाय्यक केंद्राच्या माध्यमातून पोहोचते केले गेले. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. काही भागात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. आधीच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटलेले असताना त्यातच शासकीय खरेदी केंद्रांची संख्या अत्यंत अपुरी असल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे हंगामातील पहिल्या वेचणीतील कापूस शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरात विकावा लागत आहे. शहादा तालुक्यातील दक्षिण काशी प्रकाशा येथे येत्या वर्षात सिंहस्थ पर्वणी सुरू होणार आहे. या पर्वणीसाठी परिवहन महामंडळाने धुळे व जळगाव जिल्ह्यातील आगारातून मुक्कामी बस सोडण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. बहुतांशी भाविक हे सायंकाळी प्रकाशा येथे पोहोचून सकाळी परत जातात. त्यांच्या सोयीसाठी शिरपूर, चोपडा, साक्री, दोंडाईचा व धुळे आगाराने मुक्कामी बस सुरू करण्याची मागणी आहे. यासाठी प्रकाशा येथून पाठपुरावा करण्यात येत आहे. समाज कार्य महाविद्यालय तळोदा व ग्रुप ग्रामपंचायत धवली विहीर यांनी तयार केलेल्या नर्सरीमध्ये सुमारे एक हजार शेवग्याची रोपे तयार करण्यात आली आहेत.
राज्यातील विरोधकांनी आता निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावर उतरून लढा देण्याचा निर्णय घेतला आहे. मतदार यादीतील अनियमितता, बनावट मतदार आणि आयोगाच्या निष्क्रियतेविरोधात महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विराट मोर्चा काढणार आहेत. या बैठकीत राज ठाकरे यांनी मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी मार्गदर्शन केले आणि कार्यकर्त्यांना उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन केले. प्लॉटवर बांधकाम सुरू केल्याने समजविण्यास सांगण्यास गेलेल्या महिलेला मारहाण केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगेत दिवाळीनिमित्त आदिवासी बांधवांनी आठीवटी या अन्नधान्याच्या पारंपरिक पूजेला सुरुवात केली आहे. मुबलक अन्नधान्यासाठी ही पूजा करण्यात येते. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचे निधन झाले आहे. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. काल दुपारी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सतीश किडनीसंबंधी आजाराशी झुंज देत होते. तसेच त्यांचे किडनी ट्रान्सप्लांट देखील झाले होते. त्यांची सारभाई साराभाई, जाने भी दो यारो आणि मैं हूं ना यातील त्यांच्या भूमिका गाजल्या.
शनिवारी नंदुरबार जिल्हाभरात पावसाने तुरळक तर काही भागात जोरदार हजेरी लावली. जिल्ह्याला दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. परिणामी आणखी दोन दिवस पावसाची शक्यता असल्याने खरीप पिकांचे आणि फळपिकांचे नुकसान होत आहे. आजच्या पावसाने नंदुरबारातील मिरची पथारीवरील मिरचीचे नुकसान झाले, तर वेचणीवर आलेल्या कापसांनाही यामुळे मोठा फटका बसला आहे.
भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त भाजपातर्फे आयोजित जनजाती गौरव दिवस कार्यक्रमाच्या प्रदेश अभियान प्रभारीपदी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे शटर तोडून चोरट्याने फेटा विक्रीच्या दुकानात चोरी केल्याची घटना घडली. यात पस्तीस हजार रुपयांची रोकड चोरीला गेली आहे. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील नवे हाटमोहिदा येथील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेण्यात आले आहे. अनोळखीने सदर मुलीला फूस लावून पळविले. याबाबत मुलीच्या वडिलांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. देशातील औषधांच्या गुणवत्तेबाबत सरकारने धक्कादायक माहिती उघड केली असून सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या तपासणीत एकशे बारा औषधांचे नमुने गुणवत्ता चाचणीत अपयशी ठरले. याचा अर्थ असा की ही औषधे रुग्णांना बरे करण्याऐवजी नुकसान पोहोचवू शकतात. राज्य शासनाच्या महादेव योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील फुटबॉल खेळाडूंना आपली कौशल्य दाखवण्याची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे.
भरधाव वेगात धावणारी वाहने, सीटबेल्टचा वापर न करणे, हेल्मेटकडे होणारे दुर्लक्ष आता अंगलट येणार आहे. प्रादेशिक परिवहन विभागात वाहने दाखल झाली असून भरधाव वाहनांवर नजर ठेवणार आहेत. नियमांचे उल्लंघन करणारी वाहने रडारच्या नजरेत येताच त्यांना दंडाचे मेसेज पडणार आहेत. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अनेक जण गावी अथवा इतर ठिकाणी फिरण्यासाठी गेले. बंद घरांची संधी साधत चोरटे सक्रिय होत आहेत. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात घरफोड्यांचे सत्र सुरू आहे. बाहेरगावी जाण्यापूर्वी शेजारील मंडळी पोलिसांना कळविल्यास चोरीच्या घटना टाळता येऊ शकतात. बाहेरगावी जात असताना घरात मौल्यवान वस्तू अथवा रोख रक्कम ठेवू नये, यासाठी बँकांच्या लॉकरचा वापर करता येऊ शकतो.
सध्याच्या ऑक्टोबर हीटमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे. राज्यात अवकाळी पाऊस सुरू झाला असून पुणे, मुंबई आणि सोलापूरसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पावसामुळे तापमानात घट झाली असली तरी गडचिरोलीसह अनेक भागांतील भात व कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पुढील दोन दिवस पाऊस कायम राहणार आहे. मारण्यासाठी सुपारी देतो का या कारणावरून एकाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्याच्या शिवारात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेती पिकांना फटका बसण्याची शक्यता व्यक्त होऊ लागली आहे. भरधाव वेगातील दुचाकीने दिलेल्या धडकेत एकजण जागीच ठार झाल्याची घटना अक्राणी तालुक्यातील धनाजे बू रोहजरी पाडा येथे घडली. या प्रकरणी दुचाकीस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रागाने का पाहतोस या कारणावरून एकाच्या डोक्यावर दगड मारून जखमी केल्याची घटना सुंदरदी येथे घडली. या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या WhatsApp number eight six six nine four seven two one two seven या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.